विक्रोळीचा वाहतूक भार आता हलका होणार. पूर्व पश्चिम जोडणारा उड्डाणपूल आता प्रवाशांसाठी मोकळी श्वासवाट ठरेल. हेच वाक्य आपण ऐकलं होतं विक्रोळी उड्डाणपुलाच्या उद्घाटनावेळी. मोठा खर्च, मोठ्या घोषणा आणि नागरिकांच्या अपेक्षाही तेवढ्याच मोठ्या. पण आज चित्र मात्र पूर्णतः वेगळंच आहे. विक्रोळी पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा उड्डाणपूल जेव्हा खालच्या चौकात वाहतूक कोंडी करतो, तेव्हा स्वतःही वाहतुकीच्या ओझ्याखाली अडकतो. आज सकाळपासून उड्डाणपुलावर वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या, कारण पुलाखालच्या मुख्य चौकात भीषण वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. वाहतूक पोलीस आपल्या परीने प्रयत्न करतायत, पण नियोजनाचा अभाव, सिग्नल यंत्रणांची विस्कळीत अवस्था आणि रस्त्यांची अरुंद रचना यामुळे कोंडी हटण्याचं नाव मात्र घेत नाही. पुलावरून येणाऱ्या वाहतूक चालकांची वेळेची बचत न होता येथे निर्माण होणाऱ्या वाहतूक कोंडीचा सामना मात्र त्यांना करावा लागतोय. Bureau news, Shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.